ते रॉड लागलेला ते प्लेट काढताना आणि आता आम्ही स्क्वॉट मारला आणि पहिला नंबर लागला गोल्ड. 175 मारला, जिममध्ये पण नव्हता मारला कधी एवढा हे वेट.
ब्लड बघ असा.
पण
ते दोघं पण आवरतात आहेत आणि दादाचा मेकअप कर ना. हे बघ, इथे काहीतरी मेकअपचं खोललेलं तिच्यावरती ढकलून देते आता का तू लावते म्हणून. तो लावतोय. बघ कसं करते, स्वतःच लावत होता का? जसं व्हिडिओ चालू केला ना तसं मग एवढं आलेले फायनली स्कूलमध्ये. ई बोर्ड कुठे? बोर्डच नाहीये ओखाई स्कूलचा. इथे इंग्लिश स्कूल होती समोर. चलो. Hey guys, so good morning, welcome back to our YouTube channel Mr. Sandy, Mrs. Komal and Swaraj. So आजचा व्लॉग मी स्टार्ट करते because खूप स्पेशल डे होता आज आणि सकाळपासून ना मी व्लॉग स्टार्ट नव्हता केला कारण ना जरा माझी तब्येत डाऊन होती. सो आता आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाली आणि तुम्ही बघत असेल मिस्टर सँडी कुठे गेलेत, तर त्यांचा तर माझ्यापेक्षा जास्त स्पेशल डे, तर म्हणजे या दिवसाची ते खूप दिवसापासून तयारी करत होते. तर त्यांचं स्टेट लेवलचं कॉम्पिटिशन होतं वेटलिफ्टिंगचं, तर ते सकाळपासूनच गेले, 7 वाजल्यापासूनच तिकडे जाऊन नंबर लावून थांबलेत बिचारे. आणि आता दुपारी त्यांचं कॉम्पिटिशन झालं आहे आणि ते बोलले आता तुम्ही या म्हणून. तर आता माझ्या प्रिया वहिनी, मी आणि दादा आम्ही तिघं पण चाललो आहे आणि स्वराज झोपल्या रूममध्ये मम्मीसोबत. तर बघू आता चाललो आहे आम्ही. आणि म्हणजे जिंकलेत का नाही त्यांनी माझं अजून काहीच सांगितलं नाही, फक्त बोलले तुम्ही या म्हणून. आणि I hope so ते जिंकलेच असतील कारण त्यांनी खूप जास्त मेहनत केलेली होती या दिवसासाठी. पण ते हाताचा त्यांचा खूप प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे मला खूप टेन्शन, म्हणजे रात्री वाजता झोपच येत नव्हती, असं वाटत होतं का काय होईल काय होईल. पण ते बोलले का मी म्हणजे वेट लिफ्ट केलं आहे म्हणून. सो खूप प्राऊड मुमेंट आहे माझ्यासाठी, त्यांच्यासाठी पण. तर जाऊया चला मग आता पहिले आणि बघूया तिकडे काय. आता सकाळी त्यांनी ना स्वतःसाठी सगळं म्हणजे फ्राईड राईस वगैरे करून सगळं टिफिनमध्ये आज घेऊन गेले. मला त्यांनी थोडं पण उठवलं, त्यांना माहिती रात्री मी स्वराज मला झोपून देत नाही म्हणून त्यांनी सकाळी मला न उठवता एकटेच गेलेत आणि सगळं टिफिन वगैरे बॅगमध्ये सगळं पॅक करून गेलेत. तर चला मग जाऊया आता. आणि हे दोघं काय करतात ते बघू, रेडी होत आलेत का नाही. ते दोघं पण आवरतात आहेत आणि दादाचा मेकअप कर ना.
किती वेळ झाला होता?
हे बघ, इथे काहीतरी मेकअपचं खोललेलं तिच्यावरती ढकलून देते आता का तू लावते, तो लावतोय.
लाव करतो. लाव करतो. नाही, हो काय?
बघ कसं करते, स्वतःच लावत होता का?
काय?
जसं व्हिडिओ चालू केला ना तसं मग
नको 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 नको
एवढं लाजायची गरज नाही.
नको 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 नको.
किती सेल्फ स्किन केअर करतात पोरं पण, असं थोडी पोरीच केलं पाहिजे, पोरांनी पण केलं पाहिजे.
बिचारा पोरांना कमेंट करतात ना.
मी तर काहीच मेकअप नाही करत, म्हणजे फक्त
अख्खा मेकअप करून झाला, अर्ध्या तास मेकअप केला आणि आता आले ब्लॉग घेऊन.
काय मेकअप केलं सांग, काय केलं?
झोपेत उठलं आम्हाला बरोबर मशीन बिशीन
तर हे झोपलेले तर यांना बोलली चला जाऊन या, आणि वहिनीला जरा स्कूल दाखवतो आमची, आणि जरा मस्ती काय केलेलं ते पण सांगतो ब्लॉगमध्ये. चला मग जाऊया. ओक हायस्कूल मधले मेमोरीज.
मी म्हणजे परत तिकडे माझा
परत तिकडे चाललोय. कोणत्या बेंचवर बसलेलं बसून दाखवलेलं लास्ट टाइम, आता परत बसून दाखव.
अरे खालतून दाखवला पण
सगळे बोलायचे शाळेमध्ये तू शुभम चिखलेची बहीण आहेस का? बोलली हा. मग काय आलं?
तो एक
शी, त्याची बहीण आहेस तू? वाटत नाही बोलता त्याची बहीण आहे. तो कसा दिसतोय, कसा दिसतोय?
अबे अरे तो किती हँडसम, ही कशी तेव्हा होती.
तुम्ही कसं का बहीण भाऊ वाटतच नाही बोलतात.
अंगठा खायची, अंगठा खायची.
आणि मला गुंडा होईल तुमचा पोरगा मोठा होऊन, एवढी मस्ती करतो.
गुंडा झाला.
एक तर गुंडा होईल नाही तर चोरी कर, चोर होईल.
राजकारणी, राजकारणी होईल,
काय राजकारणी नाही बोलले.
राजकारणी होईल.
खूप मस्ती करायचा.
हे गाईस, सगळे सर्व जय श्री जय महाराष्ट्र. सो आजच ब्लॉग मी स्टार्ट करतोय, कारण ब्लॉग आहे तो म्हणजे माझा आणि त्याच्यामध्ये असणार आहे पॉवर लिफ्टिंगचा कॉम्पिटिशन आहे माझा. सो तुम्हाला बघायला भेटणार आहे पूर्ण आणि पूर्ण. तर आता मी जस्ट चाललेलो आहे ओक हायस्कूलला, कल्याणमध्ये स्कूल आहे, तिकडे आता कॉम्पिटिशन आहे. तर पहिले जाऊन वेट द्यायचं आहे, तर आता वेट द्यायला चाललो आहे. मग नंतर परत अर्धा तासाने घरी जाईल आता लगेच, आणि मग तिकडनं आल्यावर ना स्टार्टिंग होईल. तर चला मित्रांनो, आज बघा तुम्ही ब्लॉग पूर्ण कॉम्पिटिशन आहे पॉवर लिफ्टर डेडलिफ्ट बेंच चे आणि स्क्वॉट आहे. तर आता राईस आणि चिकन करून घेतलं आहे, तर खाईल मी घर तिकडे जाऊन. आणि नंतर मग कॉम्पिटिशन पहिले भूक लागली तर म्हणजे काही टेन्शन नाही. 3 कॉम्पिटिशन आहे, एक कॉम्पिटिशन झालं ना म्हणजे कसं भूक लागेलच, तेव्हा खाऊया. आता सकाळी सकाळी जास्त जात नाही मला पण. तर मी आता तिकडे आलेलो आणि तिकडे बघतो तर काही कॉम्पिटिशन स्टार्ट झालेलं आहे. पण ते कॉम्पिटिशन होते ते म्हणजे म्हणजे ना 60 आणि 50 वेटची कॉम्पिटिशन चालू होती. म्हणजे माझा वेट तर 70, अजून मला 3 तास तर लागेलच. इतका वाईट डे असेल वाटलंच नव्हतं. कॉम्पिटिशन स्टार्ट व्हायच्या पहिले वॉर्मअपलाच गेलो आणि जसं एक रॉड होता, फक्त मी ना प्लेट काढत होतो आणि एका पोराने जोरात रॉड उचलला आणि तो रॉड माझ्या डोळ्याच्या वरतीच लागला. देवाच्या कृपेनं डोळा वाचला. आणि आता माझा मित्र म्हणजे बंटी ब्रो होता आपला बिचारा, तर बँडेज बिंडेज पट्टी लावते. तर बोलतो खेळ खेळ कॉम्पिटिशन थोडंसंच लागलं आहे, नंतर आपण बघूया, मग नंतर दवाखान्यात जाऊया. तर आता मला तर काही समजलंच नाही, मी एवढा घाबरलेलो, म्हणजे डोळा वाचला माझा, बस होता.
आणि आता कॉम्पिटिशन स्टार्ट होणार आहे, स्क्वॉट मारायचं आहे. तर आता जाऊया आपण कॉम्पिटिशनला बँडेज लावून, मग बघू पुढच्या कॉम्पिटिशनचं काय ते. तर मी जिममध्ये प्रॅक्टिस करतो, एक सर आहे आमचे, त्या सरांनी पण बघितलं, मला लागलेलं होतं. तर सर बोलले फर्स्ट म्हणजे राऊंड आहे ना, तर जरा वेट कमीच ठेवून मारून बघ कसं वाटतं तुला, काय प्रेशर होतं का, डोळ्यावर दुखलं तर मग आपल्याला कॅन्सल करायला. तर पहिला राऊंड होता, तर मी किती केलं, 120 किलो आहे, 20 किलोचा रॉड आहे, तर 20 25 25 दोन प्लेटी आहे, तर 120 किलोचा रॉड एकदम इझी मारला. आणि मग सर बोलले ओके नेक्स्ट टाईम आपण वेट वाढवूया दुसऱ्या राऊंडमध्ये. तो पोरगा नुसता सॉरी सॉरी बोलत होता, बोलले जाऊन दे काय ना होतच. तर आता स्क्वॉटचा ना मित्रांनो दुसरा राऊंड चालू झालेला आहे. तर मी आता 145 kgचा वेट आहे, तर आता बघूया कसं जातो. मला तर एकदम इझीच गेलेला, म्हणजे ते घरी येऊन बोलतो म्हणून तुम्हाला सांगतोय. तर आता त्या टायमाला तर माझी ना खरं मारताना एवढं भीती वाटायचं आणि ना थोडंसं ब्लड येतं डोळ्याच्यावर, तुम्ही बघू शकता तिकडून थोडंसं ब्लड इझी मारला. आणि ह्या कॉम्पिटिशन मला खूप जास्त मजा येते, स्क्वॉटचा माझा फेवरेट आहे. तर आता थर्ड राऊंड जस्ट चालू झालेला होता आणि माझा मित्र आलेला, तर त्याने पण बघितला आणि त्याने बघितलं 145चा इझी मारला. तर त्यांनी मला ना डायरेक्ट 170 टाकायला सांगितलं वेट, कारण माझं जिममध्ये प्रॅक्टिस होती 160 होता, तरी मी 10 किलो एक्स्ट्रा टाकला आणि एकदम परफेक्ट गेला, मजा आली या कॉम्पिटिशनमध्ये. का टाकला माहिती का, एकदम टफ फाईट झालेली. समोर एका पोराने ना 165
ते रॉड लागलेला ते प्लेट काढताना, आणि आता आम्ही स्क्वॉट मारला आणि पहिला नंबर लागला गोल्ड. 175 मारला, जिममध्ये पण नव्हता मारला कधी एवढा वेट, पण इथे मारला ब्लड येतो तेवढीसा, कारण का प्रेशर आलता.
ब्लड बघ असा
होऊन जाईल, अजून 2 कॉम्पिटिशन आहे, नंतर मग बघू आपण पुढचं पुढे.
आवरा ब्लड भाई,
हो ना, ब्लड होईल का जान दे. ब्लड काय क्या बोलता तो डायलॉग था, खून का मेहनत सबर का फल मीठा.
खून पसीने की मेहनत है भाई, खून पसीने की मेहनत.
एसके बघेल ना तर शॉक होईल, मला पाठवणारच नाही डबल. पण मला तिकडे नाही लागले, ते खालती प्लेटी होते ना, तर मी ते उचलत होतो ना, तर ती त्यातला बांबू प्लेट काढली आणि बांबू उडला, आता थोडंसं इथे लागलं फक्त. ओ my God, block पण नाही काढलाय, आता काढूया ब्लॉक.
तर मित्रांनो फर्स्ट राऊंडमध्ये मी 90 किलो गेलेला वेट, तर आता 90 किलो मारतोय. तर पहिले तर इझी मला म्हणजे वन हँडमध्येच गेला आणि ते रूल्स खूप असतात. तर आता दुसरा राऊंड बघूया. तर आता दुसऱ्या राऊंडमध्ये मी वेट वाढवलेला आहे डायरेक्ट, तो म्हणजे 100 किलो वाढवलेला, तर आता 100 किलो वेट आहे. तर ना हा काय आला वेट मी मारला एकदम बरोबर, पण ना सरांचा कॉल मी ऐकलाच नाही. त्यांचा कॉल असतो एक आपल्याला 5 सेकंड तरी म्हणजे असं ना चेस्टवर होल्ड करत असतो, मी होल्डच केला आणि सरांचा कॉल द्यायच्या अगोदर उचलला. मग सरांनी कॉल दिला, परत आपटला दोनदा, म्हणजे असं बार वरती खालती झालं तर मग आऊट झालो मी यामध्ये. म्हणजे दोनदा आऊट झालो तरी चालतो 3मध्ये, फक्त एकच पास करायचा असतो आपल्याला, म्हणजे काय टेन्शन नाही. आणि हा थर्ड राऊंड आहे माझा, तर ह्याच्यामध्ये तोच वेट राहणार 100 किलो. तर थर्ड राऊंड मग मला त्यांचा मिनिट ऐकलं एकदम आणि एकदम इझी गेला. 100 के मागाचा जो फेल झाला तो मग पास झालो, याच्यामध्ये पण नंबर लागेल माझा. सो आणि सर बोलतात अरे तू तर 110 किलोचा. तर आपलं सेम आता डेडलिफ्टचा कॉम्पिटिशन स्टार्ट झाला आणि हा 180 किलो आहे पहिल्या राऊंडमध्ये. असे 3 राऊंड झाले, 3 राऊंडमध्ये माझे 200 किलो गेलेले गाईस. तर मग आता पुढच्या व्हिडिओ माझ्याकडे डिलीट झाले, सो ह्याच्यात पण पास झालो आणि मग 200 किलो मारलेला डन. आणि आता पुढे
आता निघलो आम्ही आणि आता जातो ओक हायस्कूलमध्ये आणि बघतो काय कॉम्पिटिशन मध्ये.
हळूहळू हात बाहेर काढतो कुठे
हे घर.
इथे पत्र पत्र असं काय इथे माझ्या
अरे अंधारच आहे ना. तर लास्ट ना का 4-5 दिवस असा मोबाईल आहे माझा, एक्सपेरिमेंट करते मोबाईल सोबत.
लोणावळ्यामध्ये
नंतर नवीनच मोबाईल येणार आहे जरा.
जरा
मला शाळेच्या इथे तर इथून जे दुकानं स्टार्ट होतात ना, तिथून पूर्ण खाऊची दुकानं स्टार्ट व्हायचे 4-5. इथेच आम्ही
इथे ना कुठे भेटायचे ते पाण्यात टाकून टाकायचं ते गोळ्या आहे सध्या सध्या ते मोठे व्हायचे ते रंगबिरंगी माझी
सब्जा हा ते मॅजिक बॉल, मॅजिक बॉल भेटायचे. आणि इकडे इथे इथे एक दुकान होतं आपलम झपलम बोरकूट.
इथे आपलम चपलम ही
कोणी कोणी खाल्लंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि इथेच असायचो आम्ही आणि मधल्या सुट्टीमध्ये आम्ही इथेच एकमेकांना भेटायचो, दादा आणि मी.
ही मला घेऊन सांगायची, घेऊन दे, घेऊन दे, ते घेऊन दे.
आणि ते मंदिर दिसतं ना तिकडे मी अभ्यासाला करायला यायची सकाळी सकाळी. आमचे काका खूप लवकर आणून ठेवायचे शाळेत आम्हाला. तर वगैरे असेल ना त्या मंदिरात जाऊन बसायची.
हे अभ्यास करायला मी झोपात मंदिरात जाऊन
तर आम्ही असं विचार करायचा मंदिरात अभ्यास केला म्हणजे देव पण आपल्याला पास करून टाकेल, असं आमचे थॉट्स होते तेव्हा.
गाडी लावायला लागत नाही.
तर आमचं ना स्कूल आहे तशीच आहे अजून बघा, फक्त थोडासा कलर मारलेला आहे वरच्या वर.
चल भेटली जागा गेट समोर जाऊन.
ए बाई आपली गल्ली नमस्कार मंडळाची, त्या गल्लीत जाऊन दाखवू तिकडे बोर. आणि एक हॉन्टेड प्लेस आहे तिकडे, ती पण दाखवते आज.
ही बघ हॉन्टेड आहे मागे, ही बघ गाडी मागे ते हॉन्टेड.
हा ना तशीच आहे ही पण.
हा हे बाई हो
नाही आपला तो दाखवू ना गॅरेज बंद पडलेला.
हे बाई हॉन्टेड जागा.
कधी कधी ना आम्ही स्कूलमधनं घरी जायचो ना खूप लेट व्हायचं, 7 वाजता वगैरे. थंडीच्या दिवसामध्ये 7च्या टायमिंगला अंधार पडायचं ना, तेव्हा आम्हाला काका त्या साईडला घ्यायला यायचे, तेव्हा खूप भीती वाटायची. दाखवते मी तो पण प्लेस. चल हॉन्टेड कार.
हे बघ लोणावळ्याची कार सारखी सेम.
मी आलेले फायनली स्कूलमध्ये. ई बोर्ड कुठे?
कुठला बोर्ड
बोर्डच नाहीये ओखाई स्कूलचा. इथे इंग्लिश स्कूल होती समोर.
मला म्हणजे
चलो
आणि मित्रांनो थर्ड राऊंड जेव्हा चालू झालं तेव्हा SK आली आणि माझ्या हात डोळ्याला लागलेलं, पण तिला आपण व्हिडिओ काढतोय. आणि ना ती बघून एकदम शॉकच झाली, लागलेलं रक्त ब्लड. तिला पहिले वाटलं मी प्रँक करतोय, प्रँक करतोय, दोघांना वाटलं प्रँक करतोय. तर मग लागलं शेवटी, मग एकदम असा डोळ्यात तिच्या पाणी आलं. आणि पिहू आणि शुभम पण आले त्यांच्यासोबत, तर दोघं घाबरलेले रक्त बघून. तर बघायला लागले, आता काय लागलं नक्की समजलंच नाही त्यांना, त्यांना वाटलं प्रँक करतो मी.
इसके आधी सरांनी मारला आमच्या. माझा लास्ट राऊंड आहे आणि इसके लास्ट राऊंड बघायला भेटेल.
त्यानं मारलं का आता?
आता माझी बाकी एसकेला वाटतं का खोटं खोटं प्रँक करतोय का, पण खरंच लागलं मला, पण जास्त नाही, जरासंच लागलेलं, तोंडच उतरला इथं. अरे होतं एवढं लागून मग खेळू ना, बस झालं, घरी पडणार होतो.
टेन्शन आलं आमचं. तुम्हाला कसं मारतील नका मारतील.
तो हे SKचा आणि शुभमचा स्कूल आहे.
काय
खेळ
गम.
One
ओ
easy easy easy.
मारला ना बरोबर, डोळे लाल झाले, चक्कर येते काय?
बसा बसा जरा बसा.
एनर्जी संपली आखे.
जरा बसा, चक्कर येते.
नाही बाबा, बसून पे बसून पे.
हे एवढं कोण
चलो काम तमाम.
तमाम झाला आता.
झालं.
हा लास्ट राऊंड होता, सर्व झाला.
आणि ते झोपून मारायचं केलं का? गेला का हाताने? भेटला असता बरोबर.
बँच पेला मजा आली तुम्हाला.
नशीब आहे तरी पळाटा.
आता पोरींच्या बाकी बघा ना,
तर ना यांचा शोल्डर पूर्ण असा दुखत होता तरी पण केलं.
पोरींच्या हो ना, आज जायचं होतं. आपला आउट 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 झटका दिला.
वापस मार,
शिव्या काय
भिंत तोडले काय, जमीन तुटली असती
वापस मार.
तो गाईस माझा 8 दिवसापूर्वी ना हातले दुखाचा असा असा नव्हता व्हायचा. आज ठीक आहे, एवढा ओम नाही, फक्त एकच फेल गेला बँच प्रेसमध्ये.
तरी बरोबर मारला तुम्ही.
तो सरांनी मला आवाज दिला बोला, मी ठेवून दिला.
आता आम्ही तिघांनी आवाज दिला तुम्हाला उचलला तेव्हा. हो, आम्ही तिघांनी आवाज केला.
आम्ही करतो आहोत. कमान कमान झेंडी.
200 200 मारला असता मी अगोदर, इथे
लावून द्या, बरोबर
आम्ही इझी
200 नाही मारता मला.
आहे.
मारला, अजून मारला असता.
नाही मी आता थकले आम्ही सगळे. ते सर 230 मारतात, 145 मारून बंद केला त्यांनी.
हे निघ, मीच बोलली कमी कमी हात निघला, निघू शकतो ना त्यांनी.
ना हातात नाही का बॅकवर
नंतर वाटलं आता काय समजत नाही, आता काय समजत नाही, नंतर वाटलं
असं तुम्हाला का नाही मारलं? हा,
त्यांना गरज नाही नाही.
त्यांनी हात असा धरला.
फेल झाला पाहिजे. तर आज परत आम्ही आलेलो आहे SK school. बघ मी भडकलो तर लगेच खालती आले 4 पायऱ्या आहे का. मी बोललो काय काय वरती पाय आले ही काय काय पिऊ काय आला
का म्हणून ही शाळा भरली काय केलं?
ते आधी
नशीब नशीब
शाळा सोडले.
आम्ही हे करायचो, आम्ही करायचो आधी असं
संडे. अरे आई पण करत स्कूलमध्ये असे. त्यांनी तर लास्ट टाइम तर टीका घातलेला लालवाला, तर बोलतो लास्ट टाइम मग चेंज केला.
चेंज कर.
तेच तेच कपडे बरोबर घातले शुभम त्या दिवशी.
हॅबिट आहे ना.
एक वर्षाबरोबर चेंज केला.
या माझा क्लास नाही.
इथे अजून सांगेल शुभम, स्टोरी सांगेल तुझ्या आता पिऊला. काय स्टोरी सांग जरा.
हा माझा क्लासरूम आहे.
आणि बसून काय करायचं तू?
इथे बसवलं लास्ट, हो लास्ट बेंचवर.
हां
इथे इथे समोर इथं अमित आणि प्रथमेश, मी आणि सर्व
लास्ट
ते नाही, तू इकडे काहीतरी करायचं ते
काय करायचो इथे.
काहीतरी ना.
इथे काही अभ्यास नाही केला, तिथे गेलोच नाही.
इथे मी गेला ते काय वर्ग मॉनिटर ना, तेव्हा इथे नाही नावं लिहायची आणि मग काय बोलतात त्याला, नावं लिहायची आधी, सगळे बोलतात त्यांची, नंतर मांडवली करायची, माझं फोडणं, माझं फोडणं, माझं फोडणं, मग परत फोडून टाकायची.
मागच मॉनिटर होती, मॉनिटर. आम्ही पण लिहायचो नाव. हा, वडापाव, चुरापाव, चुरापाव खायचे, चुरापाव.
मांडवली करून लगेच फोडून टाकायची.
मला पण मॉनिटर केलेला का माहिती का? साहेब मस्ती करत होतो आणि मॉनिटर मला केलेलं.
मी
मला पण केलता ते घाबराला मला पण केलेला.
हा, घाबरायला. हा, बरोबर बरोबर.
म्हणजे पोरं घाबरायचे ना मला, मला पण केलता म्हणून.
मला तर काढून टाकलं, मी लगेच फोडून
हा
मी पण पोरांना घाबरू नका पोरांनो, अजून तोडा.
टाकायची.
हा, आणि तेच करायचं.
मला ना ओरडायलाच जमत नव्हतं मॉनिटर झालं.
हे बटन बिटन,
मला घाबरायचे.
मला नव्हतं जमत.
हे हे सगळं बटन, हे सगळं
शांत बसा असं बोललीच नव्हते मी एवढ्या आवाजाने.
मला एकदा तीनदा लगातार ठेवलेला नाही, पण मी साफसफाई करून घेतो पोरांकडनं.
कसा आवाज घाबरायचे पुढे घाबरायचे.
हे ते मला तीनदा ठेवलेला मॅडमनी घाबरून.
तुमच्या स्कूलमध्ये जाऊया नंतर.
जाऊ ना सरांना भेटू सर्व.
हे बघा माझा हा बेंच, हा बेंच, हा असं पहिलं सोडून मी मागे बसलेच नाही, पहिलंच बसले.
माझे सगळे मागे होते.
मला कसे बसायचं नाही का ते तिकडे मुली बसतात ना, ते मुली तिकडे असायच्या आणि बाजूला मी तिकडे, आणि इथे एक मुलगा एक मुलगी, आम्हाला चौघांना.
एक मुलगा एक मुलगी. काय नाही, आम्हाला असं बसून बघितलं, पण आम्ही मस्ती करायला थांबले नाही.
हा असं बसायला.
दोघं सेम.
हे बाई बटन असतं का, नवीन बटन लावले, हे सगळी तोडलेले आहेत, जुनी बटन, आम्ही नवीन बटन सगळी.
पण शाळेचे दिवस लय डेंजर असतात.
पण शाळेत दे पिशवी
हा बाबा, अजून दोन आणू आपण मेडल जाऊन. पप्पाचे ना.
ए शरू, हे बघ इथे पाऊस झाला पण डॅडाला.
हे बघ, भाऊ झाला डॅडाला. हे बघ.
हागी कर, हागी कर. घाबरला तो.
जरा ना
जरा मी काढतो.
मोबाईल सायलेंट लावून स्विच ऑफ होईल.
नाही ठीक आहे, राहून दे.
थांब, नको करू.
हे बघ डॅडाला अजून एक भेटलं बाबू, दोन्ही गोल्ड आणले बघ.
दोन झाले, दोन गोल्ड. बाबू.
सिल्वर पण नाही बाबू, गोल्ड, डायरेक्ट गोल्ड.
सर.
हा विल.
सो आता तिसरा मेडल, आता डेडलिफ्टचा बघू काय लागतं. दोन तर गोल्ड लागले, थर्ड आता.
आम्ही गोल्ड मेडल घेऊन आलो. Gold medal.
मुरंबा.
मुरंबा.
अरे मी आपल्या गंगाला कुठं गेला?